तलवार, घोडे जिंकणं, मग सरदार जिंकल्यानंतर त्यांना सोन्याचं कडं देणं, कौतुक करणं, हे तर आपल्याला शिवचरित्रात ठाई ठाई भेटतं. कारण शिवचरित्र कसं आहे, विजय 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 आणि पुरंदरच्या तहात फक्त आपण मागे आलो आहे. पण तशा घटना तर विजयाच्याच आहेत. पण मला असं उदाहरण मी शोधत होतो की जिथे राजांची मोहिम फसले आणि फसलेल्या मोहिमेमध्ये म्हणजे अपयशामध्ये राजे आपल्या सवंगड्यांशी कसे वागतात. जिंकल्यावर तर सगळे जिंकण्याचे साथीदार असतात, अपयशाचा साथीदार कोण, नेतृत्व तिथे कसं वागतं, असं कोणतं उदाहरण आहे का? एक सापडलं आणि ते तुम्हाला सांगतो कोणतं आहे. आपण रायगड जिल्ह्यामध्ये, म्हणजे मी ज्या जिल्ह्यात येते तिथे मुरुडजवळ janjira नावाचा किल्ला आहे. तो शिवाजी महाराजांच्या कालावधीतही घेता आला नाही आणि संभाजी महाराज अभेद्य आहे, अजिंक्य आहे. तो घेणं अवघड काय, डोंगरी किल्ले जे आहेत ते एखाद्या मावळ्याला पटाईत तुम्ही दोर लावून वरती पाठवलं, दरवाजा उघडला, हे शक्य आहे. त्या किल्ल्यात अवघड असं आहे की समुद्रात येतो, त्याच्यामुळे तुम्हाला बरं तोफा रोखलेल्या आहेत, तुम्ही समुद्रातनं इतकं सैन्य घेऊन जाणार कसं? बरं समजा तुम्ही आज जरी गेलात जंजिऱ्याला तर अगदी जवळजवळ जाईपर्यंत तुम्हाला जंजिऱ्याचा दरवाजाच भेटत नाही. राजांनी janjira घ्यायची मोहीम मोरोपंतांवर सोपवली होती, त्यांचं सगळं ठरलं होतं. एका काळोख्या रात्री राजांनी योजना करून दिली आहे. राजांच्या सगळ्या योजना या जलद चपळाईनं आणि आक्रमकतेनं असतात, म्हणजे शत्रू सावध व्हायच्या आत राजांनी ते साध्य केलेलं असतं आणि ते परत निघालेले असतात. असं सगळं ठरलेलं असतं. फक्त त्यांना एका माणसाची गरज असते. का तर जंजिऱ्याच्या तिथे जाऊन उपयोग नाही, तिथे पुन्हा तट आहे, तटाला शिडी लागलेली असेल तर तुम्ही अतिशय जलद गतीनं आलात तसं जलद गतीनं वरती चढाल. त्यामुळे त्यांना एक माणूस पाहिजे असतो की जो तटाला शिड्या लावेल. मोरोपंतांना कोणीतरी सांगतं, लाय पाटील आहे आगरी कोळीवाड्यातला, जो समुद्रावर असा अक्षरशः खेळतो. ते लाय पाटलाकडे येतात, त्याला मोहीम सांगतात, जीवावरची आहे असंही सांगतात, करशील का? तो फक्त एका शब्दात हो म्हणतो, बाकी काहीच बोलत नाही. मोरोपंतांना थोडी शंका असते, पण जी माणसं कामाची असतात ते जास्त बोलत नसतात. आणि तुम्हाला सांगतो, त्या दिवशी लाया जे जातो ना, तो त्या काळोख्या रात्री कसा जातो हे फक्त त्या समुद्राला, त्या वाऱ्याला, त्या काळोखाला आणि लायालाच माहीत. तो गेलाय, तटाला शिड्या लावून बसलाय बरं का, असा तटाला शिड्या लावून बसलाय आणि शत्रू अशा तोफा रोखून बघतोय की पुढून कुणी शत्रू येतोय का. त्यांना हे माहीत नाही की शिवाजी राजांचा कुणी सच्चा मावळा आपल्या तिथे बसलाय आणि तो वाट पाहतोय, आता पंत येतील, तिकडे मोरोपंतांना कोणीतरी सांगितलंय की दर्या इतका खवळलाय की आत्ता या खवळलेल्या दर्यात कुणीच जाऊ शकत नाही, त्यामुळे त्यांनी बेत रद्द केला आणि ते तिकडेच थांबलेत. हा बिचारा पहाट होईपर्यंत वाट पाहतो, आता तर उजाडणार, बरं तो सापडेल, मृत्यू येईल याची त्याला भीती नाही, पण आपण सापडलो तर राजांची योजना शत्रूच्या ताब्यात जाईल आणि ती परत वापरता येणार नाही. म्हणून हा नाराज मनानं पुन्हा डुबकी घेतो, पंतांना भेटतो, पंतांना कळतो मोरोपंतांना हा पठ्ठ्या गेला होता. मग ते मोठ्या मनानं त्याला घेऊन राजांकडे येतात, राजांना सांगतात आम्हीच कच खाल्ली पण हा गेला होता. आता बघा प्रसंग किती अवघड आहे की राजांना सगळ्यात मोठं अपयश, अपयश म्हणजे यश मिळालं असतं तर राजांना सगळ्यात मोठा आनंद झाला असता, कारण समुद्रावर सत्ता गाजवता आली असती. म्हणजे janjira राजांसाठी इकडचे 360 किल्ले आणि एक janjira जर धरला तर कारण परदेशांशी व्यापार janjiraच्या माध्यमातनं चालायचा किंवा तिथून एक हुकूमत होती आणि राजांसाठी तो एक किल्ला नव्हता, आरमारावरचं प्रभुत्व, समुद्रावरची सत्ता याच्यासाठी तो मोठा आहे आणि तो अजिंक्य राहिला आहे. म्हणजे कल्पना करा, तो जर स्वराज्यात आला असता तर किती मोठं यश होतं. आता राजांनी नाराज व्हायला पाहिजे, आजच्या भाषेत फ्रस्ट्रेशन यायला पाहिजे किंवा अपयशाचं खापर आपल्या सवंगड्यांच्या डोक्यावर फोडलं पाहिजे. राजे काय करतात, त्या लायपाटलाच्या खांद्यावर हात टाकून म्हणतात, अरे तू किती प्रयत्न लावलाय आणि कसलं भारी काम केलंय की तू स्वतः जाऊन पोचला. लायपाटील इतका निर्मळ की राजांना म्हणतो, अहो राजा, अहो राजे, यशच नाही मिळालं janjiraमध्ये, आपण janjira घेतलाच नाही तर माझ्या प्रयत्नाचं कसलं आलंय कौतुक. तेव्हा राजे म्हणतात, अरे असं नसतं, कधी काळ अनुकूल असतो त्यावेळेस आपल्याला थोड्या प्रयत्नात सुद्धा यश मिळतं, कधी काळ प्रतिकूल असतो त्यावेळेस आपण खूप प्रयत्न केले तरी यश मिळत नाही. जीवनामध्ये काळ अनुकूल प्रतिकूल असतोच, प्रयत्न महत्त्वाचा आहे. यश हे दैवाधीन असतं, आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि मला दिसतंय की तू प्रयत्नाची पराकाष्ठा केली आहेस, तुझ्यावर खुश आहेत, तुला काय पाहिजे बोल. भोळा भाबडा तो काहीच मागत नाही. राजे म्हणतात, तू मागत नसशील पण लक्षात ठेव, आजपासून तुला पालखीचा मान. आता पालखीचा मान हे आजच्या आपण पैशाच्या जगात अडकणाऱ्यांना कळणार नाही की पैशाचा मान म्हणजे काय. अगदी थोडक्यात सांगतो की ज्याला पालखीचा मान राजांच्या गडावर, त्याला त्याच्या पाहुण्या रावण्यांमध्ये आणि आजूबाजूच्या गावांमध्ये मोठी प्रतिष्ठा की याला राजांच्या गडावर पालखीचा मान आहे. पण तो लायपाटील काय म्हणतो, राज तुम्ही मोर असताना म्या पालखीत बसून यायचं, माझ्या उभ्या हयातीत बी हे जमायचं नाही. राजांना कळतं हा माणूस वेगळ्या पद्धतीचा आहे. मग राजे त्याला फक्त हळूच म्हणतात, बरं ते जाऊ दे, मला सांग, मी जर तुला एखादं नामी गलबत बांधून दिलं तर त्याच्यात शिरशील आपल्या स्वराज्याचं रक्षण करायला, आरमार आपलं मजबूत करायला, गलबतावरून तू समुद्रावर आपल्या आपल्या स्वराज्याचं आणि आरमाराचं रक्षण कर, गलबतात शिरशील. आता हा अभिमानाचा विषय आहे. लाया म्हणतो, तर तर का शिरणार नाही, तुमच्यासाठी आणि आपल्या स्वराज्यासाठी नक्की त्या गलबतात शिरीन. एवढं ऐकल्याबरोबर राजे मोरोपंतांकडे पाहतात आणि म्हणतात, पंत, लायाला एक नामी गलबत बांधून द्या आणि त्या गलबताचं नाव पालखी ठेवा. आणि आता पुन्हा लायाला म्हणतात, काय लायाजीराव, आता तरी पालखीत शिरणार की नाही? लाया उभ्या जागी गहिवरतो, राजांना मिठी मारतो. मला सांगा, असं जर कौतुक असेल तर लायाला जेव्हा पुढच्या मोहिमेवर पाठवलं जाईल तेव्हा त्याच्या अंगामध्ये 100 हत्तींचं बळ आलेलं असेल ना.